बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न, 1200चे 12% बरोबर 400चे किती टक्के? लक्ष द्या, 1200 चे म्हणून गुणाकार, ही चाचीचे अक्षर आली म्हणजे गुणाकाराचं चिन्ह लिहिणं शिका. ओके, 12% म्हणजे 12 भागीला 100. ओके, बराबर 400 चे म्हणून गुणाकार, किती टक्के माहीत नाही, एक्स टक्के असं गृहीत धरू. टक्के म्हणजे भागीला 100 लिहिणं क्रमप्राप्त असते. ओके मित्रांनो, या शून्याला हे दोन शून्य चालले गेले, 12 गुणिला 12 बराबर इकडं 400 गुणिला एक्स भागीला 100. ओके, हा गुणाकार लेकरांनो 144 बराबर या दोन शून्याला हे दोन शून्य गायब, इकडं राहिला 4x. आता 144ला हे गुणिला असलेले 4 भागीला बराबर एक्स, बरोबर आहे. हा भाग द्या, 4 1 4, 4 3 12, उरले 2 झाले 24 आणि 4 7 24. ओके, म्हणजे 36 बराबर एक्स. 1200चे 12% बराबर 400चे किती टक्के? तर 400चे मित्रांनो 36 टक्क्यामध्ये हे उत्तर आलं. या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेतील प्रत्येक प्रश्नाच्या तयारीसाठी जरूर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. रामकृष्ण.